माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दक्षिण solapur पंचायत समितीत 2000ची लाच घेताना विस्तार अधिकारी रंगेहात सापडला गेला. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सापळा रचून विस्तार अधिकारी संदीप सुधाकर खरबस यास पकडले. त्याच्याविरुद्ध सदर बाजार पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. येळेगाव, तालुका दक्षिण solapur गावामध्ये 15व्या वित्त आयोगाच्या योजनेतून सिमेंट कॉन्क्रीट रस्ता करण्यात आला होता. काम पूर्ण झाल्यावर तक्रारदाराने त्या कामाच्या मूल्यांकन पत्रानुसार 1 लाख रुपयांच्या बिलाचा प्रस्ताव दक्षिण solapur पंचायत समितीला दिला. तक्रारदाराने अनेक हेलपाटे मारूनही त्यांना ते बिल मिळत नव्हते. कामाची मंजूर रक्कम ग्रामपंचायतीच्या बँक खात्यातून काढण्यास परवानगी द्यावी अशी मागणी विस्तार अधिकारी संदीप खरबस याच्याकडे केली होती. त्यावेळी खरबस याने तक्रारदाराकडे 2000 रुपये लाचेची मागणी केली. त्यावेळी तक्रारदाराने थेट लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या धाव घेतली. त्यानंतर प्रतिबंधक पथकाने सापळा रचून विस्तार अधिकारी खबरस याला रंगेहात पकडले. उपाधीक्षक प्रशांत चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शैलेश पवार यांच्या नेतृत्वाखाली पथकाने ही कारवाई पार पाडली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.